नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना व PM किसान योजना या दोन्ही योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता या चौथ्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. याचबरोबर PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, PM किसानचा 17वा हप्ता येण्यासाठी शेतकऱ्यांना काय करायचे, कोणते शेतकरी पात्र, कोणते शेतकरी अपात्र, याचबरोबर नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी कोणते शेतकरी पात्र, कोणते शेतकरी अपात्र याच्या संदर्भात संपूर्ण डिटेल अपडेट, याचबरोबर हे दोन्ही हप्ते कोणत्या तारखेला येणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलची महत्त्वाची तारीख आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्यासंदर्भात, याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भात या दोन्ही योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता हे राज्यातील जवळपास 90 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यासाठी राज्यातील 90 लाख शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर जे शेतकरी अपात्र आहेत तेही मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून 20,000 कोटी रुपये निधी वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, 17व्या हप्त्यासाठी देशातील 9 कोटी शेतकरी पात्र होणार आहेत, झालेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यासाठी जवळपास राज्यातील 90 लाख शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर PM किसान व नमो शेतकरी योजना या दोन्ही हप्त्यासाठी, या दोन्ही योजनेच्या पुढील हप्त्यासाठी जवळपास राज्यातील 90 लाख शेतकरी पात्र करण्यात आलेले झालेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, आता PM किसान योजनेच्या 2000 व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 2000 हे एकाच दिवशी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये, म्हणजेच असे एकूण 4000 रुपये राज्यातील 90 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. मित्रांनो, याची तारीख सुद्धा जाहीर झालेली आहे. मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी तारीख सांगणार आहे. परंतु मित्रांनो, तत्पूर्वी आता कोणत्या शेतकरी बांधवांना पैसे येणार नाहीत, पुढील हप्ते येणार नाहीत व कोणत्या शेतकरी बांधवांना येणार आहेत ही मी तुम्हाला संपूर्ण पुढच्या एका मिनिटामध्ये क्लिअर करणार आहे. मित्रांनो, आता ज्या ज्या शेतकरी बांधवांना पैसे येणार नाहीत त्यांचं सर्वप्रथम मी उल्लेख करणार आहे, पुढील 3 बाबी सांगणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचा लँड रेकॉर्ड नो आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांचा आधार सीडिंग नो आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांची eKYC no आहे, म्हणजे या तिन्हीपैकी ज्या शेतकऱ्यांचा एक जरी नो असेल तर त्या शेतकरी बांधवांना पुढील PM किसान योजनेचा 17वा हप्ता येणार नाही. याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा चौथा सुद्धा हप्ता येणार नाही. म्हणजे दोन्ही हप्ते केंद्र सरकारचा व राज्य सरकारचे दोन्ही हप्त्याचे 4000 रुपये त्या शेतकऱ्याला येणार नाहीत. याचबरोबर मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्याला नमो शेतकरी योजनाचा पुढील हप्ता व PM किसान योजनेचा पुढील हप्ता येणार आहे ते तुम्हाला सर्वप्रथम सांगणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा लँड सीडिंग रेकॉर्ड यस आहे, ज्या शेतकऱ्यांचा आधार सीडिंग रेकॉर्ड यस आहे आणि eKYC yes आहे, म्हणजे तिन्ही गोष्टी जर यस असतील तर त्या शेतकऱ्याला PM किसान योजनेचा 17वा हप्ता, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता म्हणजे एकूण 4000 रुपये त्या शेतकऱ्याला येणार आहेत. मित्रांनो, आता व्हिडिओच्या शेवटी आता कोणत्या तारखेला हे दोन्ही हप्ते येणार आहेत, तर मित्रांनो राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचा असा अपडेट देण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं की ज्या ज्या शेतकऱ्यांची eKYC पूर्ण झालेली आहे, पूर्ण व्हायची राहिलेली आहे, ज्या शेतकऱ्यांचा लँड रेकॉर्ड किंवा काही तांत्रिक अडचणी असतील तर तुमच्या PM नमो शेतकरी योजनेच्या याच्यामध्ये तर ते तुम्ही 15 जूनपर्यंत दुरुस्त करा आणि आता तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. परंतु मित्रांनो, आता त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं की सध्या नमो शेतकरी योजना व PM किसान योजनेच्या पुढील हप्त्याची वितरित करण्याची कार्यवाही सुरू आहे, काम सुरू आहे. त्यामुळे मित्रांनो, आता त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की आता नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये येणार आहे आणि याचबरोबर PM किसान योजनेचा हप्ता सुद्धा येणार आहे. म्हणजे मित्रांनो, जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये नमो शेतकरी योजना व PM किसान योजना या दोन्ही योजनेचे 4000 रुपये आपल्या महाराष्ट्र राज्यातील 90 लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहेत. तर मित्रांनो, अद्यापर्यंत तुमचं जर हे कामं तीन लँड सीडिंग, eKYC आणि आधार सीडिंग म्हणजे तुमच्या आधारला बँक खाता लिंक नसेल, याचबरोबर तुमचं लँड रेकॉर्ड तिथं PM किसानच्या साईटवर नो दाखवत असेल किंवा अद्यापर्यंत जर तुम्ही PM किसानची eKYC केली नसेल तर 15 जूनपर्यंत तुम्हाला चान्स आहे, अजूनही चान्स गेलेला नाही. त्यामुळे 15 जूनपर्यंत हे संपूर्ण तुम्ही कामे करून घ्या. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजना व PM किसान योजना या दोन्ही योजनेसंदर्भात एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.